महाराष्ट्र सरकारकडून महिलांसाठी मोठी खुशखबर. सरकार बहिणींसाठी अशी योजना आणली आहे की ती दर महिन्याला खात्यात पैसे जमा होत आणि एक मोठं गिफ्ट सुद्धा आहे. हे गिफ्ट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व जिल्ह्यात ऑगस्ट हप्ता सोडण्यात आलेला आहे आणि हा हप्ता वाटप सुद्धा झालेला आहे. आता सप्टेंबर महिन्याचा 14वा हप्ता सोडण्यास सुरुवात होत आहे. काळजी करू नका. सरकार म्हटले की आता कोणतीही बहीण वंचित राहणार नाही. आता प्रत्येक बहिणींना दिलासा मिळणार आहे. सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी जमा होऊ शकते. सरकारने 14 जिल्ह्यांमध्ये या हप्त्याचे वाटप होईल असे तातडीचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळत आहे. आणि तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल, ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाले मग आज सप्टेंबर महिन्याचे पैसे का जमा होत आहे? तर याचं उत्तर आहे बँकांचा नवीन स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे, बँकांच्या नियमांमुळे फक्त एका वेळी 1500 रुपये जमा होऊ शकतात. म्हणूनच काल ऑगस्टचे 1500 रुपये जमा झाले. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे. पण ही बातमी इथेच थांबत नाही. आज बँकांना सुट्टी आहे, त्यामुळे पैसे जमा होत आणि सोमवारी उरलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील. आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत, त्यामुळे 3 टप्प्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बाल विकास खात्याला आदेश दिलेले आहे की शनिवार, सोमवार आणि मंगळवार या 3 दिवसांमध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैसे जमा करून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण होताना दिसत आहे. आणि ज्यांचा हप्ता काही महिन्यांपासून थांबलेला आहे त्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना, तुमचा हप्ता का जमा होत नाहीये? कारण तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नाहीये म्हणून तुमचा हप्ता जमा होत. त्वरित बँकेत जा आणि आधार लिंक करा, म्हणजेच तुमचा हप्ता थांबणार नाही. एक महत्त्वाची सूचना, ऑनलाईन किंवा फोनवर कोणालाही तुमचा OTP किंवा वैयक्तिक माहिती सांगू नका. आधार लिंक सोबतच दोन गोष्टींमुळे तुमचा हप्ता थांबलेला आहे, ते म्हणजेच तुमच्या बँक खात्यावरचे नाव आणि आधार कार्डवरचे नाव वेगवेगळे आहे, म्हणून तुमचा हप्ता थांबलेला आहे. आणि त्यानंतर दिलासादायक बातमी, ही बातमी ऐकून लाडक्या बहिणींच्या आनंदाला उधाण आलेला आहे आणि त्यांचा सरकारवरील विश्वास दृढ झालेला आहे. पण याच बरोबर काही प्रश्न सुद्धा उपस्थित झालेले आहेत. काही लाडक्या बहिणींची तक्रार आहे की त्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, काहींना मागील 2-3 हप्ते मिळालेले नाही. याबाबत एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले की जर तुम्हाला मागील हप्ते मिळाले नसतील, तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडे अर्ज करा. हा अर्ज केल्यानंतर तुमचे मागील हप्तेही तुमच्या बँक खात्यात जमा होतील. यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड, बँक खात्याची माहिती आणि इतर काही आवश्यक कागदपत्र सादर करावी लागणार. ही माहिती तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडून घेऊ शकता. यामुळे तुमचा कोणताही हप्ता थकणार नाही आणि तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळतील. आदिती तटकरे यांनी पत्रकारांना सांगितलं की ही योजना पुढील 5 वर्ष पात्र लाभार्थ्यांसाठी सुरू राहणार आहे. काही विरोधकांनी अफवा पसरलेल्या होत्या की ही योजना फक्त 2-3 महिने चालेल किंवा पुढच्या वर्षी बंद होईल, पण शिंदे साहेबांनी आणि तटकरे मॅडमनी स्पष्ट केलं की लाडक्या बहिणींनी अशा अफवांकडे लक्ष देऊ नये. तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे तुम्हाला कधीही निराश करणार नाही. आणि विशेष म्हणजे 2026 पासून तुमच्या खात्यावरती नियमितपणे 1500 रुपये जमा होत राहतील. 1500 ऐवजी 2100 रुपये मिळतील अशी सरकारने घोषणा केलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात एक विश्वास निर्माण झालेला आहे आणि त्यांना खात्री आहे की सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. लाडक्या बहिणींसाठी मोफत भांडी योजना आणखी एक आनंदाची बातमी आणि शिलाई मशीन योजना सुरू झालेली आहे. या योजनांचा लाभ घ्यायला विसरू नका आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्कीच मिळेल. तुम्ही जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक केली नाही तर तुमचा हप्ता सुद्धा थांबेल. त्यामुळे लगेच बँकेत जा आणि तुमची आधार लिंक प्रक्रिया पूर्ण करून म्हणजेच तुमचा हप्ता थांबणार नाही. आणि सरकारने घोषणा केलेली आहे, सरसकट लाडक्या बहिणींचा हप्ता वाटप होणार आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना हप्ता नक्कीच मिळणार. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.